VIS चोवीस तास मराठी न्यूज. उठा चला महाराष्ट्र घडवूया.
महानगरपालिकेच्या नेमून दिलेल्या संस्थेला अथवा गाडीला देणं अपेक्षित असताना त्यांच्या सोयीनुसार किंवा त्यांना ज्यावेळेस वाटतं अशा ठिकाणी रात्री अपरात्री किंवा वेळ चुकून क्रॉनिक स्पॉट ज्याला आम्ही म्हणतो अशा ठिकाणी फेकलं जातं. मुळात ही जी गोष्ट आहे ती फार म्हणजे तशी लाजीरवाणी व शर्मेची आहे. कारण आपण पुणेसारख्या पुणे शहरामध्ये राहत असताना सुशिक्षित सुज्ञ लोक महानगरपालिकेने आपल्याला इतक्या सुविधा उपलब्ध करून दिल्या असताना पण आपण वाटेल तसं आपल्या मनाने या नको त्या ठिकाणी कचरा टाकतो. मला या नागरिकांना असं आव्हान करायचं आहे की तुम्हाला जर कचऱ्याबद्दल काही समस्या असेल, तुमच्या स कचरा दैनंदिन उचलण्याबद्दल काही समस्या असेल तर महानगरपालिकेने प्रत्येक प्रभागामध्ये आरोग्य कोट्या नेमलेल्या आहेत. तिथं आरोग्य निरीक्षक, मुकादम व त्यांचा आरोग्याचा स्टाफ आहे. आपण आपली जी काही कैफियत किंवा जी काही तक्रार असेल ते तिथं सर सांगितली, त्याच्यानंतर त्यांनी जर तुमचं निराकरण नाही केलं तर तुम्ही वरिष्ठांपर्यंत पण जाऊ शकता. पण मला खात्री आहे जर आमच्यापर्यंत नागरिक आला तर आम्ही त्याचं शंभर टक्के समाधान करू. पण दुर्दैव असं आहे की काही लोक सगळं माहिती असताना पण ह्या गोष्टी करतात. मला त्यांना या कार्यक्रमाच्या निमित्तानं सूचित करायचं आहे, जर असं कोणी उपद्रव करणारा माणूस आढळल्यास त्याला घनकचरा अधिनियम हे जो कायदा आहे सॉलिड वेस्ट मॅनेजमेंटचा त्याच्या अन्वये दंडात्मक कारवाई, त्याच्यानंतर ते जर त्यांनी त्याहूनही नाही ऐकलं तर आम्ही त्याच्यावर फौजदारी गुन्हा पण दाखल करू शकतो, कारण तो आरोग्य विघातक परिस्थिती निर्माण करण्यास जबाबदार आहे. तर मला या नागरिकांना असं आवाहन करायचं आहे की पुणे शहर हे आपलं सुंदर शहर आहे, शिक्षेचं माहेरघर आहे, आपल्या शहराला जगात जागतिक एक द नावलौकिक आहे. तर मी तुम्हा सर्वांना हात जोडून विनंती करतो, आदरणीय आमचे महापालिका आयुक्त साहेब तसेच आमचे घनकचरा प्रमुख आदरणीय संदीप कदम सर व आपल्या क्षेत्रीय कार्यालयाचे झोन क्रमांक चारचे भोसेकर साहेब, त्याचनंतर आमचे महापालिका सहाय्यक आयुक्त ढवळे सर व आमचे D S I Naik sir यांच्या आदेश व नियंत्रण आणि सर्व सफाई कर्मचारी व सफाई व या स या केशवनगर भागातील प्रतिष्ठित व समाजसेवक समाजसुधारक यांच्या मदतीने आम्ही आज हा कार्यक्रम इतका सुंदररित्या राबवतोय. मला असं या लोकांना सांगायचं आहे की निदान ह्या विद्यार्थ्यांना बघून तरी आपण सर्वांनी या मोहिमेत भाग घ्यावा, एक प्रबोधनात्मक असा एक निर्णय ठाम करावा दोन ऑक्टोबर गांधी जयंतीनिमित्त की मी कचरा करणार नाही आणि कुणालाही करू देणार नाही. आणि माझ्या आयुष्यातला एक तास, आठवड्यातला एक तास मी श्रमदान म्हणून आपण महानगरपालिकेला दान करू. ज्या ज्या ठिकाणी अशी क्रॉनिक स्पॉट म्हणा किंवा अस्वच्छता असेल त्या ठिकाणी मी स्वयंस्फूर्तीने, स्वेच्छेने व माझ्याबरोबर एक माणूस जोडून मी ती जागा स्वच्छ करेल, जेणेकरून लोकांची मानसिकता बदलेल. आणि हाच आपला मूळ उद्देश आहे. दंड, कायदा, शास्ती हे लोकांना सुधारण्यासाठी आहे, पण ज्यावेळेस तुम्ही मानसिकरित्या बदलता. आणि मला असं एक शेवटी जाता जाता असं सांगायचं आहे की प्रशासन, नागरिक आणि लोकप्रतिनिधी हे जर एकत्र एका विचाराने आले तर कुठलीही गोष्ट श म्हणजे अशक्य नाही. तर आपण येत्या काळात भ भारत स्वच्छ अभियानात भारतात कसे नंबर वन होऊ, भारतात आपला स्वच्छतेमध्ये नंबर कसा येईल या अनुषंगाने संकल्प करू व सगळे मिळून हातात हात मिळून काम करू. धन्यवाद. Thank you. Jai Hind.
नमस्कार. अ, आजच्या महात्मा गांधी आणि लालबहादूर शास्त्री यांच्या जयंतीच्या निमित्तानं स्वच्छ भारत सुंदर भारत, स्वच्छ केशवनगर सुंदर केशवनगर, स्वच्छ महानगरपालिका असा सहभाग यामध्ये शरद जोशी विचारमंच, शेतकरी संघटना ऑल इंडिया आणि पुणे शहर अध्यक्ष अनिल भांडवलकर, मोहल्ला कमिटी सदस्य यांच्या माध्यमातून या ठिकाणी राबवला. सर्व नागरिकांनी, पुणे महानगरपालिका कर्मचारी, ऑस्कर शाळेच्या माध्यमातून या ठिकाणी सहभाग घेण्यात आला. मी नागरिकांना सांगेन की तुम्ही तुमचा मौल्यवान वेळ देऊ नका, पण कचरा रस्त्यावरती टाकू नका. तुमचं घर जसं स्वच्छ ठेवता तसं तुम्ही परिसर स्वच्छ ठेवा, कारण ही गरज आहे. स- संघटनेच्या माध्यमातून, एन यू बी सीच्या माध्यमातून आम्ही या ठिकाणी महानगरपालिकेला, राज्य सरकारला पत्र दिलेलं आहे की या ठिकाणचा सर्व कचरा आम्ही घेऊन जाऊ. नागरिकांनी रस्त्यात कचरा टाकू नका, कारण तुमचं घर जसं स्वच्छ आहे तसा परिसर स्वच्छ ठेवा. या रोगराईला थांबवायचं असेल, तुमच्या मुलाबाळांना सुखाने आणि सन्मानाने आणि परिसर स्वच्छ ठेवायचा असेल तर आपल्याला क्लीन सिटीसोबत, ग्रीन सिटीसोबत आपल्याला परिसर आणि आपलं कुटुंब देखील सुखी आणि अ, निरोगी ठेवायच्यासाठी आपण या अभियानामध्ये तुमचा वेळ देऊ नका, पण घाणही करू नका, एवढीच विनंती संघटनेच्या वतीनं करण. जय किसान.
महात्मा गांधी जयंतीच्या महात्मा गांधी जयंतीच्या निमित्ताने आज अ, केशवनगर परिसरामध्ये स्वच्छता अभियान राबवण्यात आलं. खास करून ऑस्कर शाळा परिसर या ठिकाणी प्रचंड अ, घाण होती आणि या संदर्भामध्ये प्रशासनाला वेळोवेळी सांगण्यात येत होतं, पण या भागामध्ये मोहल्ला कमिटी सदस्य आमचे सहकारी मित्र अनिलजी भांडवलकर यांच्या माध्यमातून अर्ज वगैरे करून व सन्माननीय आरोग्य अधिकारी सन्माननीय नितीनजी कांबळे यांच्या सहगात सहयोगातून या ठिकाणी अ, कचरा टाकू नये यासाठी गेले वीस दिवस अतिशय कष्ट घेण्यात आले. या कष्टामध्ये या ठिकाणचे नागरिकसुद्धा सहभागी झाले व खास करून मांडवलकर साहेबांच्या वतीने सन्माननीय गवळी मामा हे रात्री संध्याकाळी आठ वाजल्यापासून तर पहाटे आठ वाजेपर्यंत या ठिकाणी ते थांबत होते. त्यांचाही या ठिकाणी विशेष सहभागातून या ठिकाणी कचरा मुक्त झालेला आहे. याच्या पुढे कचरा होणार नाही या बाबतीमध्ये या ठिकाणचे स्थानिक रहिवासी, सार्वजनिक जागा असेल आणि खाजगी मालकांची जी जागा असेल या सर्वांच्या सहभागातून हा उपक्रम या ठिकाणी राबवण्यात आलेला आहे. या उपक्रमाच्या निमित्ताने या ठिकाणचे स्थानिक ग्रामस्थ, ऑस्कर स्कूल, शरद जोशी विचारमंच, अभिनव क्लासेस, त्याचबरोबर या ठिकाणचे विविध सामाजिक मंडळं व केशवनगर वेलफेअर असोसिएशनचे सदस्य व व्यक्तिशः मी माझं कुटुंबीय कृपा फाउंडेशनच्या माध्यमातून या आजच्या अ, स्वच्छता मोहिमेमध्ये आम्ही सहभागी झालेलो आहोत आणि नागरिकांनी जो प्रतिसाद दिला त्याबद्दल मी सर्व नागरिकांचं आभार व्यक्त करतो व पुढील भविष्यामध्ये आपला परिसर सर्वांनी स्वच्छ ठेवावा अशी सर्व नागरिकांना आम्ही कळकळीची विनंती करतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
च्या वतीनं स्वच्छ सर्वेक्षण दोन हजार चोवीसच्या अंतर्गत घनकचरा व्यवस्थापन अ, डिपार्टमेंटचे अ, हडपसर क्षेत्रीय कार्यालयाचे आरोग्य निरीक्षक सन्माननीय नितीनजी कांबळे साहेब आणि अ, केशवनगर भागातील अ, सामाजिक कार्यकर्ते अनिलजी भांडवलकर यांनी स्वच्छता ही सेवा या अभियानाअंतर्गत एक अ, स्वच्छतेविषयक मोहीम राबवून जी महानगरपालिकेसाठी अ, जनजागृती केलेली आहे, त्या संदर्भात मी घनकचरा व्यवस्थापन विभागाच्या वतीनं अ, आणि अ, सन्माननीय संदीपजी कदम साहेब यांच्या वतीनं यांचं आभार मानतो. धन्यवाद.
अ, आज या ठिकाणी आपल्यासोबत आहेत या स्वच्छता अभियानासाठी स्काय पॉईंट अ, या सोसायटीचे प्रतिनिधी आणि अ, केशवनगरच्या ज्येष्ठ नागरिक संघाचे प्रतिनिधी श्री चंद्रकांतजी मोरे यांनी सहभाग नोंदवला. त्यांचं आपण म्हणणं जाणून घेऊयात स्वच्छतेबाबत. काय सांगा?
अ, मी आज अ, महात्मा गांधी जय जयंती आणि लालबहादूर शास्त्री जयंती या जयंतीबद्दल मी स आपणास आव्हान करतो की केशवनगरमध्ये जे घंटागाडी येते त्या घंटागाडीमध्येच अ, केशवनगरमधील नागरिकांनी कचरा टाकावा. अन्य कु कुठेही असं उ- उघड्यावरती कचरा टाकू नये, कारण आपल्याला नाही पण ती शेजारच्याला काहीतरी रोगराई होण्याची शक शक शक्यता असते. तर आपल्या प्रत्येक अ, ठिकाणी अ, घंटागाडी किंवा एखादी अ, तीन चाकी ती गाडी ढकल ढकलत ते बिचारे अ, कष्टाने ती गाडी ढकलत आणतात. तर आपण फक्त उठा घरातनं बाहेर यायचं आणि त्याच्यात कचरा टाकायचं, आपण एवढंच करा, बाकी काय नाही. त्याच्यामुळं आपला केशवनगर एरिया एकदम स्वच्छ राहील, सुंदर राहील आणि सगळीकडं रोगराईपासून मुक्त होईल. एवढाच मी सगळ्या केशवनगरवासियांना सं संदेश देतो.
ज्येष्ठ नागरिकांच्या
मी माझ्या ज्येष्ठ नागरिकांच्या वतीने सगळ्या केशवनगरवासियांना संदेश देतो हा.
केशवनगर येथील स्वच्छता अभियानामध्ये केशवनगर येथील केशवनगर वेलफेअर असोसिएशन या अ, सर्व सोसायट्यांच्या समूहाचे संचालक श्री सुधीरजी श्रीवास्तव यांनी या अ, स अ, स्वच्छता रॅलीमध्ये अभियानामध्ये सहभाग घेतलेला आहे. आपण त्यांचं अ, म्हणणं जाणून घेऊयात. साहेब, काय सांगाल?
अ, राष्ट्रपिता महात्मा गांधी और लाल बहादुर शास्त्री के जन्मदिन के शुभ अवसर पे हम सभी केशवनगर वासी और सभी भारतवासी को मैं अपनी तरफ से शुभकामनाएं देता हूं। आज माननीय हमारे मित्र भी हैं और वरिष्ठ पत्रकार अनिल भंडालकर साहब, पवार साहब, चंद्रकांत मोरे साहब और सागर जी, सूरज जी, सभी के सहयोग से और ये ऑस्कर स्कूल, अभिनव स्कूल, इस सबके माध्यम से एक जो प्रोग्राम आयोजन किया गया स्वच्छता अभियान को लेकर, उसमें हम भी सहभागी हुई, हमारा सौभाग्य है। आज केशवनगर वेलफेयर एसोसिएशन की तरफ से सिर्फ एक ही हम संदेश देना चाहेंगे कि हमारा केशवनगर एक स्वच्छ केशवनगर होना चाहिए, सुंदर केशवनगर होना चाहिए। और किसी भी चीज़ की शुरुआत अपने घर से ही होती है। हम केशवनगर सुधारेंगे तो हमारा ज़िला पूना सुधरेगा, पूना सुधरेगा तो महाराष्ट्र सुधरेगा, महाराष्ट्र सुधरेगा तो भारत सुधरेगा। हम जनरली क्या विषय होता है, पहले हम देश की बात करते हैं, फिर प्रदेश की बात करते हैं, फिर ज़िले की बात करते हैं। जो मेरे हिसाब से ऐसा नहीं होता। हम पहले अपने घर से शुरुआत करें और वहाँ से स्वच्छता अभियान में हम सहभागी बने। और जैसा माननीय नितिन कांबले जी जो वरिष्ठ निरीक्षक हैं महानगर पालिका के, उनका जो सहयोग हमको मिलता है या केशवनगर वेलफेयर को और केशवनगर के समस्त वासी को जो सहयोग मिलता है, इसके लिए हम नितिन कांबले जी का बहुत बहुत धन्यवाद करते हैं। और इस रैली में, इस स्वच्छता अभियान में जुड़े हुए जितने लोग भी उपस्थित हैं और जितने लोगों ने भाग लिया, उन सभी का हम धन्यवाद करते हैं। हमारे साथ हमारे वरिष्ठ मित्र मिस्टर देवेंद्र साबू जी भी हैं, हम उनका भी सहयोग सहभाग करते हैं कि उन्होंने इस अवसर पे हमारे उपस्थित होकर हमें अपना योगदान दिया। जय जय हिंद, जय महाराष्ट्र।
नमस्कार, मी अनिल भांडवलकर, सभासद, मोहल्ला कमिटी हडपसर मुंढवा क्षेत्रीय कार्यालय, पुणे महानगरपालिका. केशवनगरमध्ये विविध ठिकाणी, संपूर्ण केशवनगरमध्ये बऱ्याच ठिकाणी आपण जर रस्त्याने जाताना पाहिलं तर कचरा दिसतो आणि कचऱ्यातून येणारी माणसं दिसतात. केशवनगरमध्ये बऱ्याचशा सोसायट सोसायट्या आहेत, त्या त्यांचा कचरा मेंटेनन्सच्या खर्चामधून त्याची विल्हेवाट लावत असतात. परंतु जुन्या केशवनगरमध्ये जर पाहिलं गेलं तर घरं भाडेकरू, त्यांचे घरमालक ह्यांच्या वस्त्या जास्त आहेत, घरं जास्त आहेत, त्यांच्याकडे जे भाडेकरू आहेत किंवा स्वतः घरमालक देखील आहेत, त्यात प्रतिष्ठित आहेत, काही गरीब आहेत, मजूर आहेत, तर त्यांच्यापैकी लोक कचरा गाडीमध्ये कचरा टाकत नाही आहे. खरं तर त्यांनी तो कचरा टाकायला पाहिजे, पण त्यांना तो कचरा टाकण्यासाठी ऐंशी रुपये काय जी आहे अमाऊंट, साठ रुपये असेल, पन्नास रुपये, ते देण्यासाठी त्यांच्याकडे पैसे नाहीत असं ते म्हणतात. परंतु जर त्यांनी सोसायट्यांसारखं स्वतःचा मेंटेनन्स एक चार ऐंशी रुपये असेल किंवा काही असेल तो जर भरला तर संपूर्ण केशवनगर हे स्वच्छ आणि सुंदर होईल. त्याकरता आम्ही म्हणजे यापूर्वी बऱ्याचशा केशवनगरमध्ये बऱ्याच ठिकाणी कचरा आहे, तर आम्ही आत्ता केशवनगरमधला क्रोनिक स्पॉट जो हॉटस्पॉट ऑस्कर शाळा जर आपण पाहिली तर ऑस्कर शाळा आहे आणि ह्या ऑस्कर शाळेला लागून समोरच्या बाजूला आपली मुळामुठा नदी आहे आणि त्याच्या पलीकडचा परिसर खराडी आहे, तो पूल आहे नदीचा मुंढव्यातला. तर तो आता आपण जर पाहिलं तर हा परिसर आहे, या ठिकाणी इतका कचरा प्रचंड साठला होता, तो गेल्या पंधरा ते वीस दिवसांपासून आम्ही रात्रीचा दिवस केला, येथील सहकार्य घेतलं सर्व नागरिकांचं आणि हा कचरा आम्ही संपूर्णतः काढण्यात आम्हाला यश मिळालेलं आहे आणि याच्यानंतर आम्ही इतर ठिकाणचा पण कचरा आम्ही आता हळूहळू करणार आहोत. आणि जर नागरिकांनी जर सांगूनही अवेअरनेस जागृती करून देखील जर नागरिक याच्यामध्ये जर सहभाग नाही घेतला आणि जर त्यांनी घाण केली तर आम्ही त्यांच्यावरती महानगरपालिकेच्या माध्यमातून दंडात्मक नियमान्वये आम्ही त्यांच्यावरती कारवाई देखील करणार आहोत. आणि लोकांना जर कचरा समस्या काही संदर्भात जर काही तक्रारी असतील, गाडीबद्दल असेल किंवा काय असेल, तर नव्याण्णव तेवीस तेवीस चोवीस चोवीस या माझ्या मोबाईलवरती त्यांनी सांगितलं तर मी त्या समस्या सोडवण्याचा नक्की प्रयत्न करेल. आणि हे असं सुंदर आपल्याला नक्कीच पाहायला मिळेल. अशा पद्धतीने आपण संपूर्ण केशवनगर सुंदर करूयात. याच्यासाठी केशवनगरच्या सर्व नागरिकांना मी विनंती करतो की त्यांनी सहभाग घ्यावा आणि ह्या स्वच्छ अभियानामध्ये केशवनगर वेलफेअर असोसिएशनचे श्री सुधीर वास्तव जे आहेत, स्काय पॉईंटमधून चंद्रकांतजी मोरे आहेत जे ज्येष्ठ नागरिक याचं प्रतिनिधित्व करतात, रिवा सोसायटीचे आमचे सदस्य आहेत. आणि या कार्यक्रमाला अभिनव क्लास झाला, शांती एलिक्झियर सोसायटी झाली, रिवा सोसायटी झाली, शरद जोशी विचारमंच शेतकरी संघटना ते झाले, ऑस्कर शाळा झाली आणि केशवनगर येथील शिवशंभो नागरी बिगर शेती पतसंस्था यांचा देखील याला एक पार्टनर म्हणून एक सहयोग लाभला. मी सर्वांचं आभार व्यक्त करतो आणि केशवनगरच्या प्रत्येक व्यक्तीला, लहान मुलांना आणि सर्वांना मी अपील करतो, आव्हान करतो की स्वच्छ अभियानाच्या अंतर्गत आपण एक मेसेज घेऊया चांगला आणि स्वच्छ सुंदर केशवनगर आपली सर्वांची जबाबदारी आहे, त्यासाठी तुम्ही आम्हाला सहकार्य कराल. धन्यवाद.
नवीन नवीन बातम्यांचे अपडेट पाहण्यासाठी वीस चोवीस तास न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.